श्री पप्पा आलेत खरंच.
मग बुफे घेऊन घेऊन जाते आपल्याला. हा बाबा,
आपल्यासाठी काय घेऊन आलेत?
शक्यतो तेवढं हे नसते.
आग्र्यावरून यावं लागतंय.
हो, हे बघा, दोन मिनिट टाकायचं आणि अशा पद्धतीने जर आपण मिक्स केलं.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर नाश्त्याची तयारी चालली आहे आणि आता काही जणांच्या आंघोळ्या चालू आहेत, त्यात वहिनी वगैरे आहेत, चिल्लर पार्टी आहे, तर आवाज येत असेल तुम्हाला, गोंधळ खूप असतो सकाळी.
<laughs> गावाकडे भारी असते सकाळ सकाळी वातावरण.
माझा नंबरच लागलेला नाही. सगळ्यात पहिलं तर मी उठून बाथरूममध्ये आंघोळीला जाणार होते, परत परत एक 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 करत आईची झाली
झाली, आता चिकूची झाली, आता संध्या संध्या करायला लागली.
हो काय नंबर मारलेली माणसं आहेत बघा इथे. <laughs>
आणि आम्ही खट्टू.
आता तू श्री
हम्म पप्पांना देते नाश्त्याला.
जावाई
श्री श्री पप्पा आलेत खरंच खरंच.
मग बुफे घेऊन घेऊन जाते आपल्याला. आणि फोनवर तर बोलत बी नाही.
मला मा
होय?
अरे साईडला होतं का नाही?
डायरेक्ट लगेच.
पप्पा आले तर मला फोनवर आहे ना नाराज होऊन बोलत नव्हता, म्हणे तुम्ही येत नाही, मी तुम्हाला बोलणार नाही. बरेच आठ दिवस बोलला नाही मला. आणि आता बघा कसा करतोय. घरी आल्यानंतर बघा खूप फ्रेश वाटतंय, विशेषतः मुलाला भेटल्यानंतर.
घरच्या बफेलोच आहे.
टाइम द्यायला लागली आता.
हा, मग एक टाइम खिल्लारी गाईचं आहे. ह्याच्या रात्रीच्या वेळी जे येते ना
माधूची ती गावरान गाई,
ते खिल्लार गाईचं आहे की नाही. आणि आता हे जास्त होतंय म्हणून मग आम्ही काय करतोय, सकाळचं थोडंसं वरव्याला देतोय एक लिटर.
ती घरच्या म्हशीच एक लिटर.
बघा येतंय का माप मला
येते येते. <laughs> हो.
ॲक्युरेट झालं ना, पुढं चालून व्यवसाय करायची वेळ आली नाही.
अगं तू काय बी व्यवसाय करशील.
<laughs>
वर माझे बघायचे तुम्हाला हे बघा, इथं वतलंय दूध आणि वर आलंय दूध
मला काय येत नाही. ती वत्त्या पातेले.
हा,
आणि ह्याच्या खाली असायला पाहिजे तर ह्याच्या वरी आलंय दूध आणि तरी पण सांडलं.
तरी पण
पप्पांकडे पप्पांकडे द्यायचं का शौर्य? आलेत आता पंजाबवरचा बंदोबस्त करून आणि पंजाबवरून मग बाकी जे काही त्यांचं होतं तिथल्या फॉर्मॅलिटीज कोल्हापूरमधल्या वगैरे केल्या, त्यानंतर तिकडे गेले आणि तिकडून परत इकडं आले, असं झालंय.
हो.
सो आता हे जे आमची छोटी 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 चिल्लर पार्टी आहे, तर ह्यांचं असतं की मामा काय आणलं काय आणलं, तर आता पंजाबवरून काय आणलं
ही
काय काय चिकू काय म्हणते बघ.
ही छोटे आहेत
बघा. कुठल्याही गावाला गेलं तर एक गोष्ट असते लहान मुल मुलांची विशेषतः की आपल्यासाठी काय घेऊन आलेत, तर खाऊचीच अपेक्षा असते की काहीतरी खायला वेगळं आणलंय का, आणि त्या त्या ठिकाणची काहीतरी खासियत असते.
हा,
सो हे पंजाबला होते पण अगदी म्हणजे अं, ह्याच्याजवळ होते ना तुम्ही काश्मीरच्या एकदम.
काश्मीर काश्मीरचा होता, पठाणकोटला होतो मी.
हा, तर त्यामुळे मग माझ्यासाठी पण एक दोन गोष्टी सांगितल्या होत्या, म्हणजे प्रेग्नेन्सीशी रिलेटेड, अवांतर नाही, तर तेच काय काय आणले बघूया चला.
हा,
आणि माझा पाणी तापतं तोपर्यंत एवढं होतं, कारण की सगळ्यांचं झालं, मीच खट्टू राहिलं. एक एक
कारण माझाच पहिला नंबर आलता आणि आजीने म्हणलं की मला कसं तर व्हायला म्हणून अं,
चालायचं. शेवटी तीच राहिली.
मला फ्रेश फ्रेश होऊ दे म्हणली आजी.
पहिलं मला करू दे. हा हा मग
हा,
मग आजी म्हणली की हा म्हणला मला गरम पाण्याने शंभो करायच्या, मग मला करू दे. मग ह्यांना की म्हणला की मग चिकू मला मला पण, मग मामी म्हणली मी पण करते, आणि हे म्हणले मग मी पण करते, आणि मलाच ठेवलं असं.
आणि मी पण म्हणलं बघा कसं आहे, यावेळेस ड्युटीमधून जास्त वेळ मिळाला नाही, कारण खूप अवघड. म्हणजे हरियाणाला पहिले ड्युटी केली, पंचवीस तारखेचं जे होतं ना सहाव्या टप्प्यातलं ते इलेक्शन केलं, ट्रॅव्हलिंग जास्त झाली झाली आणि तिथून एक तारखेचा जे शेवटचा टप्पा होता पंजाबमध्ये पठाणकोटला होतो, त्यामुळे ड्युटीच्या शेड्यूलमुळे जास्त वेळ मिळाला नाही, त्यामुळे खरेदी करणं शक्य झालं नाही. पण तिथलं काहीतरी आठवण असावी म्हणून काही गोष्टी घेऊन आलोय. तर प्रवासात असताना येताना बघा, ही सगळ्यात आवडती गोष्ट म्हणजे बघा, हे आग्र्याचा स्पेशल पेठा आणलेला आहे, जे की आपल्याकडे शक्यतो तेवढा हे नसते.
हा, आग्र्यावरून यावं लागतंय.
हो
हो,
जेली आहे जेली आहे.
तर पोरांना विशेषतः स्वीट वगैरे आवडतं आणि सगळ्या.
आणि खाऊ काय आणणार मामा, ही लय उत्सुकता असते, पप्पा काय घेऊन येतील काय
हा, आणि आता ती ह्या मुलांची एक्साइटमेंट गेलेली आहे की बाबा मला कपडे आणाय हे, त्यांना स्त्रीला तर बिलकुलच आवडत नाही आणि ह्यांना पण आवडत नाही.
नाही. ह्या दोघांचं पण तसं काही नाही.
हा, त्यामुळं तशी हट राहिलेली नाही, तर मॅच्युरिटी तेवढी आलेली आहे म्हणून चांगली गोष्ट आहे.
हम्म
खेळणी तर कधीच मागत नाही, तर त्यामुळं खायच्याच गोष्टी आणल्या.
हम्म. अरे वा, ह्याच्यावर रॅपर आहे का? अरे वा, माशा
हो
हे दुसरं आहे वाटतं पेज.
वगैरे दोन्ही पेठाच आहे.
हा हो,
मला ही वाला कसला रॅपिंग.
हे बघा.
तर आता जास्त गरजेचं जे होतं ना ते केशर. मग इथं सुरुवातीला बघितलं आम्हाला क्वालिटीचं केशर मिळालं नाही.
आणि ती बी लाकडी आहे, लाकडी.
<laughs> हा, तर तिथं केशर मिळालं स्पेशल, तर ते केशर वगैरे घेऊन आलोय.
म्हणजे तुम्ही काश्मीरच्या जवळ होता ना?
हे तर हजार माशा पकडता येते आता.
हा, काश्मीर, हा म्हणजे काश्मीर तिथून अतिशय जवळ होतं.
काश्मीरच्या वैष्णवदेवी वगैरे.
आमचे बरेचसे मित्र जाऊन पण आले वैष्णव देवीला.
पण आता मोड करू.
आम्हाला ड्युटीच्या शेड्यूल मध्ये तेवढं जाता आलं नाही.
त्यांनाच पडला. त्या साईडनं नको, ह्या साईडनं कोणता काय नाही.
बघूया की तर कसं असेल तिथं उत्पन्न होतंय म्हणून आपण तिथून आणतो, दुसरं
त्यावर कवर आहे.
मग
अरे यार, नॉर्मल
काय नाही. भेसळ
विश्वास आर्य.
लाकड आहे ते, रॅपिंग तसली.
कुठलं काही नसतं म्हणून. बघू आता कसं आहे ते, ज्यावेळेस आपण प्रत्यक्ष यूज यूज करू आहे ना त्यावेळेस लक्षात येईल.
मला पण वाटलेलं लाकडच असणार. मला वाटलेलं लाकडच असणार.
हम्म.
ही आहे फक्त.
बाबा
अगं बाई.
हो.
हे केशर उगाळायला वगैरे गरम दूध टाकून.
दाखवा की एक एक त्यातलं एक एक.
तर हे आहे केशर आणि हे लय विशेष आहे बघा त्यासोबत.
हा,
हे जे आहे ना या पिन्नी आपण केशर त्यातनं घ्यायचं आणि याच्यामध्ये आपण गरम उगळण्यासाठी बघा आपण बोटाने वगैरे हे करतो, त्यामुळे बोटाची घाण पण जाऊ शकते त्याच्यामध्ये.
उगाळण्यासाठी थोडक्यात. हम्म.
त्यामुळे ना याच्यात दूध टाकायचं आणि अशा पद्धतीने जर आपण मिक्स केलं ना, असं असं जर मिक्स केलं तर कलर येतो छान.
एक मिनिट दाखवा. घंटी मला
बाई.
<laughs> हो
हायजीन हायजीन मेंटेन कर. पुढं बाळाला गुट्टी करायला पण उपयोगी पडतंय ते.
हो
अं, गुट्टी. गुट्टी म्हणजे काय असतं?
हा हा तर हे बघा दोन वेगवेगळ्या क्वालिटी बघू आता कुठलं क्वालिटीचं निघतंय ते.
हा,
घंटी.
हा
आणि पहिलं तर हे ते होतं, ते संपलं काय
एक स्मॉल एक बिग आहे.
तर बघा केशर
संपलं.
संपलं.
Small and
from Kashmir
हम्म.
हम्म.
small big big small.
तिथं ओरिजिनल भेटत असेल का नाही? कश
मला बी सगळ्यापेक्षा माझं.
आहे का नाही रे?
काय यापेक्षा ते ओपन आणि
हा बस,
मला बी एकदा
चालूच
त्याला एकदा करू दे आता ओपन क्लोज.
तिघांना पण आता एकदा एकदा करायचं असतं.
तर मी तिथनं मला ज्यावेळेस वेळ मिळाला त्यावेळेस मी मार्केटमध्ये गेलो होतो आणि फोन केला होता वर्षाला की म्हणलं आता मार्केटमध्ये आलोय काय घेऊन यायचं सांग. तर तिचं उत्तर खूप वेगळं होतं, मला अपेक्षित नव्हतं, परंतु तिचं बी एका अर्थानं योग्य आहे की बाबा आम्ही थोडंसं काहीतरी खरेदी करण्याचा प्रयत्न करतोय, काहीतरी प्रॉपर्टी घेण्याचा प्रयत्न करतोय, त्यासाठी आम्हाला पैशाची गरज आहे. त्यामुळे ती म्हणली की आपल्याला असे पैसे वेस्ट नाही करायचे कपड्यामध्ये वगैरे, त्यामुळं नाही मला काय घेऊन यायचं. त्यामुळं तिथं तिथं काही खरेदी केली नाही. पण पठाणकोटला असताना आहे ना, पठाणकोटला असताना थोडेसे साधे सिंपल मध्ये आणलेले, जास्त खर्च केलेला नाही.
मग हे काय हे काय?
हे आता हा म्हणजे प्रेग्नन्सी मध्ये जे काय ही घालता येतील अशा पद्धतीने थोडे दोन टॉप आणलेत, म्हणजे मोठ्या साईज मध्ये ते व्यवस्थित म्हणजे.
हो, याचे कपडे आहेत. उय उय, किती मोठा आहे. मला वाटलं पॅम्पर आहे.
<laughs>
मला पण सुरुवातीला सुरुवातीला मला
अरे आता बेबी येणार आहे ना, त्याच्यामुळे असे घालावं लागतंय कलरफुल.
पण असलं मळ खपत नाही किंवा
एक असा आणलाय.
ऐक ऐक
मळ खपत नाही ते.
हा, आणि याच्यामध्ये हे
मामा, सुरुवातीला मला
छान
हा हा सूत बघा घ्यायचं,
पॅम्पर वाटलं, नंतर आता कळालं की तुझा ड्रेस आहे.
होजेरी असं
बघा की सूत कसं आहे.
आत्या एक कोणता तरी एक दोनशे नव्याण्णवचा आहे, हे दोनशे नव्याण्णवचा आहे
होजेरी ह्याच्यापेक्षा ह्याचं सूत छान आहे,
हम्म.
बॅग.
पण पांढरा आहे.
हा, बाय वन गेट वन आहे ते, दोनशे नव्याण्णव मध्ये दोन आहे ते.
असलंच असतंय बाया. ही आहे बघ. हो का, ही आहे डायपर. पायपर
हा
डायपर का पायपर?
पॅम्पर पॅम्पर
अरे बाळ, डायपर इथं पण मिळतात रे.
अरे आणि हे सुती याच्या आता ह्याच्या खाली काय घालणार म्हणून हे सुती पॅन्ट
पाईंटवर
असला कलर
आणलं. अरे कसं घालणार, सुती आहे आणि चांगलं आहे, कॉटनचा आहे, कॉटनचा आहे रे.
मी नाही घालणार असले कलर हे तर मी अजिबात घालणार नाही.
आता प्रेग्नन्सी मध्ये प्रेग्नन्सी मध्ये असलंच घालावं लागतं.
छान ही छान वाटत
बघा कपडा बघा हे या दिवसात घालायला
हे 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 बघा याचा कलर.
छान वाटत असेल
मळ खपती का त्याला?
मळ कपती की
दोन्हीला मळ खपत नाही, पण काय
मी नाही, मी नाही.
मळ कपती असते ग.
मला आता साड्या.
हो आणि ते एक रे ते. हा अरे पण आता प्रेग्नन्सी
ही बरी वाटायला
ही
तसंच लागेल ना. हा हे आहे ना, मला आणि सरला दोन टी शर्ट आणलेले आहेत.
टी शर्ट
कसा आहे कलर हे?
मामांचा आहे का?
भारीच.
हे तर विटाना ब्लॉक्स बनले तर बघ.
हा आणि हे एक कसे दोन.
हे खालचं छान वाटायला लागलं.
आणि ब्लॉक हा तुमचा, हा मामांचा.
हे बघा क्वालिटी बघा घ्यायची
क्वालिटी
त्याची क्वालिटी चांगली
ही
छान आहे
आहे.
बघा.
पप्पासाठी फ्लावर न बनलं
आणि कलर पण छान वाटायला.
हा
आता त्याचा वाढदिवस आहे त्या दिवशी द्या.
आणि
हा
आणि ती बॉक्स आणि विटामिन
ही छान वाटायला कलर, कपडा ह्याचा छान आहे.
हा दोन्ही पण चांगले कपडे.
त्याला जी आवडेल ती त्यांना ठेवू द्या.
हो तर एवढी शॉर्ट बर्ड सीट खरेदी केलेली आहे कारण
छान वाटायला.
हे घ्या पोरांनो,
आता टेस्ट
खूप छान.
ते कधी खाल्लंय का असं?
तुम्हाला घ्या.
हा
आपण
सुशीला सोबत खावा रे शौरू, सुशीला सोबत खावा.
आधी खावं लागते ते पण कधी सगळं खावं लागते, गोड
पेठा आग्र्याचा
घ्या तुम्हाला
थोडं गोड आहे ना,
कशी आहे टेस्ट?
छान आहे.
छान आहे उलट.
खाऊच वाटत माझा.
त्याच्या आधी आधी आणला होता का तिने?
लय गोड आहे. हे त्यांनी तिकडून आणलंय. काय काय पेटा आग्र्याचा.
आग्र्याचा पेटा, मथुरा वगैरे नाही का तिकडे ते पेठा फेमस आहे हा.
कोणचं बी घ्या. तर बाकी सगळ्यांचं पोट दुखायचं कमी झालंय, पण स्त्रीचं कमी झालं नाही आणि चिकूचं. त्या दोघांना दवाखान्यात पण नेऊन आणलं गेलं इकडे. अजून पण चिकूला पण थोडा त्रास आहे, स्त्रीला पण आहे आणि आईचं पण कमी झालेलं नाही.
आता हे सगळे कपडे पटकन पिळून घेते आणि आज जरा वातावरण आहे त्यामुळे लवकर वाळत घालते, म्हणजे काय होईल परत एखाद्या वेळी पाऊस आला तर त्या आधी वाळायला पाहिजे. थोड्या वेळाने धुते कपडे. आता वाळत घातले सगळे. आणि ह्यांनी हा जो ड्रेस आणलाय ना तर तो काय मला कम्फर्टेबल म्हणजे असा कम्फर्टेबल आहे स्किनला, पण सगळ्यांच्या समोर घालण्याजोगा नाही आहे, कारण की याच्यावर क्लिअर कट ते असं पोट दिसतंय एकदम असं होजेरी असल्यामुळं पोट.
<laughs> हा.
इथं ना खूप साऱ्या म्हणजे शेतातल्या बायका येतात, गळी बरेच जण असतात आणि गावाकडे थोडं सैलसर किंवा असं घोळदार असेल तर ते ओळखायला पण येत नाही, वियर्ड वाटू नये, अवघडल्यासारखं नको.
हो. थोडस. हम्म.
त्यामुळं मग मी असं काहीतरी आता घोळदार बघते. आणि हे काही तर घालताच येणार नाहीत, ह्यांनी आणलेले कोल्हापूरमध्येच घालावे लागतील.
हो, तिथं घरी घालायला काय अडचण.
इथं पण घरी घालायलाच आणलेत ना, हे बाहेर थोडी घालणार, पण हे घालणार कसं, त्याला पूर्ण असं बघा की सगळं हे वाटते.
हो. <laughs> बरोबर आहे, चालतंय. कोल्हापूरला गेल्यानंतर घाल म्हण, जाऊ दे. हम्म.
एक आजीला आहे रे, आजीला पण शी लागली आहे.
हम्म. हम्म, चला हा घे. पिताय तुम्ही?
येणार.
का बरं
एनर्जी.
होय, का तशी लागली?
<laughs>
कशामुळे लागली?
दोन माशा पकडण्यामुळं.
ह्या दोघांनी माशा पकडल्या, त्या दिवशी बॉटल कट केली आणि त्यात ह्या दोघांनी मिळून माशा पकडल्या.
हे असलं नाही करायचं बघ, बॅड हॅबिट.
मी नाही पकडला पण.
मग तुला पण तर लागली नाही. तू आता चेंज केला मी आणि सैलसर असा कॉटनचा ड्रेस घातला.
आधी कुठं
आता जेवायचंय. जेवणामध्ये आज उपास आहे ना तुमचा?
रानातला काय कुठं म्हणते रा बाहेर परती.
पर्स दिलं.
पेठा खाल्ला का बाया? पेठा
जेवण झालं.
लय तोंड धरतंय.
ह्याचं पेटा नाव आहे.
आग्र्याचा पेठा. वहिनी तुम्हाला आवडला?
स्वीट खावं लागतंय आणि तुम्ही तोंड धुतोय.
नाही, तुम्ही मला तोंड दिलं पण मला ते आवडलं बा, एक खाल्लं मी.
आवडला?
होय.
पप्पाला बी आवडलं, पण लय गोड आहे.
लय भारी आहे.
आधी खाल्लाय बहुतेक.
आणला होता एकदा पंजाबला, अजून एकदा
आणला त्याने मागायला पंजाबला
पंजाबला दोन हजार एकोणीसला
बंदोबस्त होता
श्लोकला
गेल्यावर आणलं होतं.
त्यांचा.
आणून काढे.
चिक्याला बारका होता तेव्हा.
हम्म.
पंजाब ते हरियाणा.
अरे कसला पाऊस आहे, कसला पाऊस आहे.
चांगला चांगला.
हा तयारी आहे लातूर को नवा नवा टी शर्ट पहन के और पैंट का क्या करोगे अभी?
लातूर को. हाँ हाँ, कैसा दिख रहा है? पैंट नहीं बैठ रही सर की गालियां मैंने.
कसला घोळ झाला, बटन
ती बॉक्स घेऊन जा भया, जायला तसं आता बॉक्स पेठ्याचा उमेश
हा? कोणता?
पेटायचं
भयाला.
ते नाही तर पुण्याला येतं, पुण्याला गेले तर.
हा, ट्रेनला ट्रेनिंगला गेली.
हम्म.
येते का
पॅन्ट नाही बसत तर नुसता बेल्ट घालतोय वरती.
फाटली तर विठ्ठला. सगळं घेतलंय का सोबत? लातूर पासूनच पाऊस होता वाटते.
लांबवर आहे पाऊस आहे.
हा
अरे बाळा, मी काय म्हणतोय, मुरुडला पाऊस
अजून आलात दोघं पण
हो, खूप भिजलो. कारण कसं अचानक पाऊस आला.
बोलत.
आम तिथं सुरुवातीला नव्हता, परंतु परत पाऊस आल्यामुळे आम्ही भिजलो. नावेला होता आमचा.
तिथं लातूरमध्ये पण होता म्हणजे
होता तिथं, परत बंद झाला. परत आम्ही पुढे आल्यानंतर परतच सुरू झाला.
होय, झालं का काम?
लातूरला तर खूप भयानक पाऊस झाला.
नाही
हो, चाललंय आता, झाले बऱ्यापैकी झालंय.
किती चक्र आता लातूरला बाबा.
खूप खूप चक्कर येतात. सरांना पण खूप त्रास झाला. गाडी पावसात सगळी त्यांनी चालवली, सरांनी चालवली.
सुट्टीच्या दिवशी भयाने बप्पांचा ओरडा खाऊ घातला की त्यांना.
हा, मी तर काय
झालं समाधान झालं.
मी म्हणलं आणखी जास्त चढवून सांगणार, मी शिव्या खाऊ घालणार म्हणलं, पण गाडी जरा काळजीपूर्वकच चालवत जावं.
सुरू झालाय आज दुपारी खूप झालेला आणि हे दोघं जण गेले होते भैया आणि हे लातूरला. तिथं पण खूप पाऊस होता, रस्त्यात पण होता. म्हणजे थोडंसं उघड दिलं असतं निघाले, पण रस्त्यात त्यांना पावसाने गाठलं. सो आता आलेत जेवणाचं बघू आता. तर आम्ही सगळेजण आता इथं जेवण करतोय आणि रात्रीच्या वेळेचं एक जेवण तरी आमचं सगळ्यांचं सोबत असतं. त्यामागचं कारण असं की विचारांची देवाणघेवाण होते आणि प्रत्येक घरामध्ये एकतरी जेवण सगळ्यांनी सोबत घेतलं पाहिजे. सगळे फॅमिली मेंबर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सोबत असायला हवेत. त्यामुळं आपण एकमेकांना विचारतो की बाबा काय झालं होतं आज दिवसभरात, काय नाही, किंवा उद्या काय नवीन प्लॅन करायचं. तर ही गोष्ट प्रत्येक घरामध्ये इम्प्लिमेंट झाली पाहिजे.
तर सकाळी आलो मी तिकडनं गावाकडनं आणि मला इथं थांबायला वेळ मिळाला नाही. डायरेक्ट भिजून उशिरा पोहोचलो, त्यामुळं वर्षाला बोलणंही मी व्यवस्थित बोललोही नाही बरं का, खरं सांगायचं तर. आणि स्त्रीला पण वेळ देता आला नाही. आता उशीर झालेला आहे आणि थोडंसं माझं काम कंप्लीट करून आता विश्रांती घ्यायची. मॅच चालू आहे, सर मॅच बघायला लागले तर.
पावसात एवढं भिजून येऊन आणि
<laughs> हो ना, खूप पाऊस अचानकच आला, त्यामुळे आम्ही भिजलो दोघं पण. आणि एवढं म्हणजे प्रवास माझा
आणि त्यांनी आमच्यासाठी एवढा खरं तर वेळ काढला, भैयानी असेल किंवा पप्पांनी, कारण त्यांचं जे काही इथलं routine आहे ते एवढं बिझी आहे आणि भरपूर सारी कामं असतात, त्याच्यातनं वेळ काढून मग एक्स्ट्रा ह्याच्यात.
हा हो हो ना, तेच ना, आमच्यासाठी एवढं म्हणजे ज्या वेळेस गरज पडेल त्यावेळेस येतात आहे ना. तर खूप मदत होते त्यांची आणि ते काम लवकरच कंप्लीट झाल्यानंतर तुमच्याशी शेअर करू आम्ही. आणि खरं सांगतो, खूप प्रवास झाला आहे माझा या मागच्या पंधरा दिवसामध्ये, पण त्या सगळा थकवा इथं आल्यानंतर, घरी आल्यानंतर बघा माझा खरंच पूर्ण थकवा निघून जातो, फ्रेश वाटतं एकदम.
तर इथं पाऊस पण सुरू आहे अजून आणि इथं जवळपास साडे दहा झाले आणि मंदिरामध्ये भजन पण चालू आहे. आणि मला इतकं असं म्हणजे हे झाल्यासारखं होत होतं, अचानक असं फोकेसन झाल्यासारखं, असं म्हटलं थोडंसं वॉकिंग पण होईल आणि या सगळ्या गोष्टी. पण बाहेर पाऊस असल्यामुळे मग इथंच हा जो पोरच्या इथंच मग राऊंड मारले. आणि चला, कसा वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग ते सांगा. तुमच्याकडे पाऊस आहे का? म्हणजे कारण की आता बऱ्यापैकी लातूरला तरी आज पाऊस झाला आहे, त्यासोबत गावात पण बऱ्यापैकी झाला आहे आणि आसपास मुरुडच्या जवळ वगैरे पण. तर काही काही ठिकाणी होतोय. हे सांगत होते की कोल्हापूरमध्ये पण काल होता म्हणून, तर मे बी सगळीकडेच आहे. तर कसा वाटला ब्लॉग ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. होप की तुम्हाला आवडला असेल. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला, मी भेटते तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.